हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होणार आहे. गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ मोदक आणि हा मोदक चविष्ट, स्वादिष्ट, रुचकर, सुबक, सुंदर, कळीदार मोदक आपण आज बनवणार आहोत. इथे मी भरपूर सारे टिप्स देणार आहे, त्या फॉलो करून मोदक बनवा म्हणजे तुमचे मोदक ही चविष्ट, स्वादिष्ट, रुचकर, सुबक, सुंदर, कळीदार बनून तयार होतील. तर चला मग वेळ न घालवता बाप्पाचा आवडता पदार्थ बनवूया. इथे मी सारण बनवण्यासाठी लोखंडी कढई वापरत आहे. दोन चमचे तूप घालू. तूप वितळले की यामध्ये दोन वाटी खवून घेतलेले खोबरे घातले आहे. वजनी प्रमाणात दोनशे पन्नास ग्रॅम खोबरे आहे. दीड वाटी गूळ घालू. इथे मी गूळ पावडर वापरत आहे, तुम्ही नॉर्मल गूळही वापरू शकता. वजनी प्रमाणात एकशे तीस ग्रॅम गूळ आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सारण बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, नारळ नेहमी गोड पाण्याचा बघून घ्यायचा. नारळातले पाणी पिऊन बघा, आंबट किंवा खराब लागले तर तो नारळ खोबरे वापरू नका. शक्य असल्यास सारण लोखंडी भांड्यामध्ये बनवा, चविष्ट सारण तयार होईल. पण जर लोखंडी भांडे नसेल तर काही हरकत नाही, कोणतेही भांडे किंवा कढई वापरू शकता. खोबरे आणि गूळ एक जीव करून घेऊ. सारण बनवताना नेहमी थोडे कोरडे सारण बनवा. जर सारण ओलसर राहिले तर मोदक उकडताना फुटेल किंवा गुळाचा पाक बाहेर पडेल आणि सारण जास्त कोरडे झाले तर सारण चिवट होते. हे बघा, असे सारण झाले पाहिजे. सारण तयार आहे. आता यामध्ये एक चमचा तांदळाचे पीठ घालू, जेणेकरून हे सारण अगदी खव्यासारखे बनेल. व्यवस्थित मिक्स करू. वेलची पावडर अर्धा चमचा. लक्षात ठेवा, सारणात वेलची घालताना थोडी कमी घाला. का कमी घालायची ते मी पुढे सांगणार आहे. जायफळ थोडे घाला. मिक्स करू आणि लास्टला एक चमचा खसखस घालू. खसखस भाजून घेतली आहे. आता इथे आपले सारण तयार झाले आहे. साईडला ठेवून देऊ. उकड काढताना जेवढे पीठ घ्याल त्याच्या दीडपट पाणी घ्यायचे आहे. तीन वाटी पाणी घेतले. इथे तुम्ही पाणी आणि दूध निम्मे निम्मे घेऊ शकता, त्यामुळे मोदक हे आपले पांढरे शुभ्र बनतील. उकड करताना चमचाभर साखर घातली की मोदकाला चकाकी येते. आता यामध्ये साजूक तूप घालू किंवा तेल.
तूप किंवा तेल घातल्याने मोदक नऊ ते दहा तास मऊसूत राहतात. चवीनुसार मीठ घालू आणि उकळी येण्याची वाट बघू. उकळी आली आहे. ज्या वाटीने पाणी घेतले त्याच वाटीने दोन वाटी तांदळाचे पीठ घेऊया आणि फटाफट मिक्स करू. ही स्टेप फास्ट करायची आहे. दोन मिनिटं झाकण झाकून मंद आचेवर ठेवू. दोन मिनिटं झालेत, झाकण काढू आणि गॅस बंद करू. आता ही उकड परातीत काढून घेऊ. हाताला थंड पाणी लावत गरम असतानाच मऊसूत उकड मळून घ्यायची. भाकरीसाठी जसं पीठ मळतो तसे गरम असतानाच मळून घ्यायचं. थंड झाल्यावर उकड मळली जात नाही, चिरा पडू लागतात. त्यामुळे गरम असतानाच जेवढे जास्त मळून मऊ करता येईल तेवढे करायचे. मोदक बनवण्यासाठी बाजारात जो नवीन तांदूळ येतो तो वापरायचा, जसे की इंद्रायणी, कालीमूछ, आंबेमोहर, बासमती असे तांदूळ तुम्ही वापरू शकता. तांदूळ दळून आणताना दहा ते अकरा वेलची घालायची, म्हणजे एक किलो जर तांदूळ असेल तर दहा ते अकरा वेलची घालायची. त्यामुळे काय होईल, मोदकाचे पीठ सुगंधित होईल. इथे एक किलोला दहा ते अकराच वेलची घाला. सारणामध्ये पण वेलची असते, वेलची जास्त झाली तर मोदक खाताना वेलचीचा फक्त सुगंध येत राहील. त्यामुळे सारण बनवताना नेहमी लक्षात ठेवा की पिठामध्येही वेलची घातली आहे. इथे बघू शकता उकड छान मळली जात आहे. मोदक बनवताना सगळ्यात जास्त मेहनत ही इथेच करावी लागते. उकड मळून झाली आहे कसे ओळखायचे, तर उकडचा छोटा गोळा बनवा आणि दाबून बघा, चीर नाही पडली तर उकड छान मळली गेली आहे. उकड मळून घेतल्यानंतर मऊसूद अशी दिसली पाहिजे. आता याचे थोडे गोळे करून घेऊ आणि राहिलेली उकड ओल्या कपड्याने झाकून ठेवू.
आता अशा प्लॅस्टिकच्या पेपरवर पारी लाटून घेऊ. तुम्ही हाताने ही पारी बनवू शकता, पण पारी लाटल्यामुळे एकसारखी बनते म्हणून मी लाटून घेते आणि लाटून घेतल्यामुळे वेळही कमी लागतो. हे बघा, एकसारखी पारी लाटली गेली आहे. आता पारीमध्ये असा सारणाचा गोळा ठेवू. सारण जास्त भरायचे, सारण कमी झाले तर मोदक खाताना पोकळ लागतो किंवा उकडून घेतल्यावर दबल्यासारखा होईल. आता बोटांना कोमट पाणी लावत कळ्या पाडू. पहिले बोट पारीच्या आत ठेवायचे, अंगठा आणि मधल्या बोटाने बाहेरच्या बाजूला अशी चिमटी काढायची. इथे बघू शकता, अशा प्रकारे आपण कळ्या करून घ्यायच्या आहेत. कळ्या बनवून झाल्यावर हळूहळू कळ्यांचे तोंड असे गोल फिरवत फिरवत बंद करायचे. हे बघा, मोदक तयार झाला. मस्त असा मोदक आपला दिसत आहे. कळ्याही छान पडल्या आहेत. परत एक मोदक करून दाखवते. पुढचा मोदक करताना हात धुवून घ्यायचे. जे हाताला उकड लागलेली असते ती जर पुढच्या मोदकाला लागली तर मोदक बिघडायला सुरुवात होते. मस्त कळीदार मोदक आपला तयार झालेला आहे. उकड काढताना कढई, इडली पात्र, मोदक पात्र कोणतेही पात्र वापरू शकता. फक्त बारीक होलची मोदकाची चाळण ठेवा. मोठ्या होलची चाळण वापरली तर जास्तीचे वाफ लागून मोदक फुटू शकतील. वाफ काढण्याआधी मोदकला केशर लावून घ्या, म्हणजे मोदक दिसायला छान होईल आणि कलरही छान दिसेल. आता मोदक वाफवून घेऊ. एका कढईमध्ये पाणी घालून वरून चाळण ठेवू आणि मोदकाच्या चाळणीवर झाकण झाकून मीडियम फ्लेमवर दहा मिनिटं वाफवून घेऊ. दहा मिनिटांनंतर बघा, मोदक आपले तयार झाले आहेत. मोदकांना कलरही मस्त आला आहे. कढईवरून चाळण काढून बाजूला ठेवून देऊ.
मोदक गरम असताना चाळणीतून काढून घ्यायचे, पण ते काढताना थंड पाण्यात हात बुडवून मगच मोदक काढून घ्या, नाहीतर हाताला चटके बसतील. छान सुरेख मोदक बनवण्यासाठी ह्या टिप्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि गणपती बाप्पाच्या पूजेसाठी आपले मोदक आता तयार झालेले आहेत. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. गणपती बाप्पा मोरया. Bye bye.